श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. स्वतःची चिंता न करता जो दुसऱ्यांची चिंता करतो तोच खरा. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो या विश्वामध्ये, या जगामध्ये जो मनुष्य स्वतःच्या सुखदुःखापेक्षा इतरांचं भलं बघा प्रत्यक्षपणे चिंतन करतो तोच खरा चांगला माणूस किंवा महान व्यक्ती आपण असं म्हणत असतो. अशा व्यक्तींमध्ये सहानुभूती, दया आणि समजूतदारपणा जास्त असतो. स्वतःची चिंता न करणं म्हणजे स्वतःच्या गरजा, इच्छा आणि समस्यांपेक्षा जास्त महत्त्व इतरांना देणं. दुसऱ्यांची चिंता करणं म्हणजे काय, ते इतरांच्या अडचणी, दुःख आणि वेदनांमध्ये सहभागी होऊन त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करणं. जो मनुष्य स्वतःच्या फायद्याचा विचार न करता दुसऱ्याच्या फायद्याचा विचार करतो तो माणूस समाजासाठी एक आदर्श असतो. आता या सर्व गोष्टीतून आपण कुठे आहोत हे पाहिलं पाहिजे. हल्लीची लोक आणि आपण जर पाहायला गेलो तर आपण तुलना करत असतो, परंतु पहावे आपणासी आपण. जो मनुष्य स्वतःच्या फायद्याचा विचार करत असतो, आता आपण विचार करायचा, आपण स्वतःचं भलं करत असतो की दुसऱ्यांचं भलं आपण पाहत असतो. एखाद्याने नवीन वस्तू घरामध्ये आणली, ती वस्तू विकत आणल्यानंतर जेव्हा समोरची व्यक्ती आपल्याला पेढे घेऊन येते, बघा एखादी कार घेतली असेल किंवा नवीन घर घेतलं असेल, तर समोरची व्यक्ती आपल्याला पेढे घेऊन येते. मग आपण काय विचार करतो? आपल्या पोटामध्ये दुखतं ना, अरे याच्याकडे एवढा पैसा आला कुठून? नाही नाही ते प्रश्न उभे राहतात, बरोबर की नाही? दुसऱ्यांचा फायदा आपण पाहत नाही, आपण स्वतःचाच फक्त फायदा उचलत असतो. आणि ज्याप्रमाणे आपला फायदा कशामध्ये आहे, हे पाहणारे जी लोक आहेत ती नंतर मग फसत असतात. इतरांच्या अडचणी असतात, दुःख असतात, वेदना असतात. आता जेव्हा आपल्यावर दुःखाची वेळ येते, संकट उभं राहतं, अडचणी येतात, तेव्हा आपल्याला मदत करणारे कोण आहेत का हे पाहायचं. आपण एखाद्या कंपनीमध्ये असू किंवा ऑफिसमध्ये असू, ज्यावेळी आपला देह आजारी पडतो त्यावेळी आपला देह बघा, आपलं शरीर साथ देत नाही, मग आपण सुट्टी घेतो. परंतु सुट्टीच्या वेळी ज्यावेळी आपण रजा घेतो त्यावेळी आपलं काम करणारं तिथे कोण आहे हे पाहिलं पाहिजे ना. कारण आपल्यावर दुःखाची वेळ आलेली आहे, शरीर साथ देत नाही. परंतु ज्या वेळेला आपला मित्र किंवा आपली मैत्रीण आजारी पडते किंवा एखादा काही प्रॉब्लेम होत असतं त्यावेळी आपण त्यांना मदत करतो का हे पाहायचं. तेव्हा आपल्याकडे कारणं भरपूर असतात. काय हो, बरोबर की नाही? आपण अजूनपर्यंत कारणं शोधत बसलेलो आहोत. एखाद्याने आपल्या घराच्या बाजूला असणारी वयस्कर व्यक्ती, तिला चालता येत नाहीये, कारण का बघा वयस्कर आहे. त्या व्यक्तीने प्रत्यक्षपणे आपल्याला काही काम सांगितलं की बाबा दुकानातून काही घेऊन ये, आपण त्यांना फक्त कारणच सांगत असतो, बरोबर की नाही? एखाद्या व्यक्तीला जर मदत केली तर कुठे बिघडलो? कारण प्रत्यक्षपणे सहानुभूती आणि दया आणि समजूतदारपणा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आपण आपल्या स्वतःची चिंता करण्यापेक्षा आहे ना, दुसऱ्यांची चिंता करणं खूप गरजेचं आहे. परंतु दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चालू आहे हे पाहण्यापेक्षा आपल्या आयुष्यात काय चालू आहे, स्वतःच्या आयुष्यात काय चालू आहे हे पाहिलं पाहिजे. आपण इतरांना महत्त्व केव्हा देतो? ज्यावेळी आपल्यापेक्षा कोणीतरी चांगलं काम प्रत्यक्षात समोरची व्यक्ती जेव्हा करत असते तेव्हा त्या व्यक्तीला आपण किंमत देत असतो, महत्त्व देत असतो. मग तसाच एक भाग प्रत्यक्षपणे समर्थांनी प्राप्त करून दिलेला आहे. एका गावात एक गरीब शेतकरी आपल्या कुटुंबासोबत राहत होता. गावात दुष्काळ पडला, त्यामुळे लोकांना खायला काहीच मिळत नव्हते.
शेतकऱ्याला स्वतःच्या कुटुंबाची काळजी होतीच, परंतु त्याला गावकऱ्यांचीही खूप काळजी वाटत होती. पण त्याला गावकऱ्यांची काळजी वाटत असताना त्याने आपल्या शेतात पिकवलेले थोडेसे धान्य त्या गावकऱ्यांसोबत वाटून खाल्ले. स्वतः मात्र उपाशी राहून त्याने इतरांना खाऊ घातले. जेव्हा गावकऱ्यांनी त्याला विचारलं की तुम्ही स्वतः उपाशी राहून आम्हाला का खाऊ घालता, तेव्हा त्याने पाहिलं आणि म्हणाला, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त गरज आहे. त्यामुळे गावातील लोकांनी त्या शेतकऱ्याचा खूप आदर केला आणि त्याची मदतसुद्धा केली. शेतकरी स्वतःची चिंता न करता गावकऱ्यांची चिंता करत होता, त्यामुळे लोकांमध्ये आदराने ओळखला गेला. आणि जो माणूस स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व देतो तो समाजात नेहमीच आदरणीय ठरत असतो. आता आपल्यावर अशी वेळ आली तर आपण किती लोकांना आतापर्यंत मदत केली पाहावे आपणासी आपण, बरोबर की नाही? आपल्या घरामध्ये काही खायला असेल आणि समोरची बघा किंवा आपल्या शेजारची जी लोकं त्यांची मुलं जर आपल्या घरामध्ये आली तर आपल्या मुलांना खायला दिलेलं आहे, परंतु समोरची जी व्यक्ती आलेली आहे त्यांच्या मुलांना प्रत्यक्षपणे आपण बाहेर काढतो, बरोबर की नाही? तुम्ही नसाल, तुम्हाला नमस्कार आहे, परंतु हा देह करतो. परंतु आपली मुलं जर त्यांच्या घरामध्ये गेली आणि त्यांची मुलं जर खायला बसली असतील ना, आणि त्यांनी जर आपल्या मुलांना बाहेर काढलं तर आपल्याला काय वाटेल? राग येईल की नाही? मत्सर येईल की नाही? म्हणजे पहावे आपणासी आपण. आपल्या शेतामध्ये पिकवलेलं थोडंसं धान्य जर इतरांना जे गरजू आहेत त्यांना जर आपण वाटप केलं तर नक्कीच समाधान आहे. दुःख आणि वेदनांमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. मदत प्रत्येकाला करता आली पाहिजे. आपल्या स्वतःच्या सुखदुःखापेक्षा इतरांचं सुखदुःख आपण त्या सुखदुःखामध्ये सामील होता आलं पाहिजे. कारण ज्याप्रमाणे आपण चिंतेमध्ये असतो संपूर्ण घराची जबाबदारी आपल्यावर असते. ती जबाबदारी पाळत असताना, आपण चिंतेमध्ये असताना आपण दुसऱ्यांचा सुद्धा विचार करत असतो. कारण आपण आपला घरचा विचार करत असतो. आपण जिथे ऑफिसला जातो काम करत असताना बघा, तिथलं आपल्याला टेन्शन असतं, चिंता असते आणि घरी आल्यावर पुन्हा आपण त्या चिंतेमध्ये असतो. परंतु सुखदुःख, एखाद्या वेळी सुखाचा प्रसंग घडत असतो, एखाद्या वेळी दुःखाचा प्रसंग घडत असतो. परंतु समजूतदारपणा आणि सहानुभूती, दया केव्हा आपल्याला पाहायला मिळेल? एखादी गोष्ट ज्यावेळी दुःखामध्ये येत असते त्यावेळी त्या दुःखावर मात करून आपल्यामध्ये सुख कसं प्राप्त होईल? दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये दुःख आलेलं आहे, त्या दुःखी व्यक्तीला आपल्याकडून कशी मदत होईल हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून स्वतःच्या फायद्यापेक्षा दुसऱ्यांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. दुसऱ्यांना फसवून किंवा दुसऱ्यांकडून ज्या प्रकारे आपण फसवून आपल्या खिशा भरत असतो त्या खिशाला महत्त्व नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणत आहे, स्वतःची चिंता न करता जो दुसऱ्यांची चिंता करतो त्याला जग सलाम करत असतो. जय जय रघुवीर समर्थ.